कृषी विभाग व पठारभाग फार्मर प्रोड्युसर कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने खरीप हंगामपूर्व शेतकरी प्रशिक्षण वर्ग सोमवार दिनांक 24 जून रोजी संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा येथील लक्ष्मी हॉल या ठिकाणी संपन्न झाला. खरीप हंगामपूर्व मशागत व शेतीच्या विविध विषयांवर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे वरिष्ठ मृदुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल दुरगुडे, उपविभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड, तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी, कृषी अधिकारी आत्मा वैभव कानवडे, दर्जेदार कांदा उत्पादन कृषी सल्लागार व मार्केटिंगचे प्रमोद देशमुख आदींनी मार्गदर्शन केले. तर यावेळी व्यासपीठावर सरपंच बाळासाहेब ढोले, सावता महाराज पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सुरेश गाडेकर, शेतीनिष्ठ शेतकरी आनंदा गाडेकर, मंडळ कृषी अधिकारी सुनील गोडगे, कृषी पर्यवेक्षक मोतीराम रहाणे, ज्ञानदेव गाडेकर आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना प्रमुख मान्यवरांनी मार्गदर्शन केले.
सर्वांना माहित आहे. किती लोक रोज दरवर्षी बीज प्रक्रिया करतात? थोडंसं हात वर करा बरं. बीज प्रक्रिया करतो आम्ही. एक, दोन, दोनच लोक तुम्ही. आता हे बीज प्रक्रिया म्हणजे काय, की हे फार मोठं रॉकेट सायन्स नाहीये, फार मोठं काही उच्च तंत्रज्ञान नाही. याच्यामध्ये आपण लहान मुलाला जशी लस देतो, आपण लहान बाळाला ट्रिपल पोलिओ वगैरे जे लस देतो नाही, तर त्या लस दिल्यानंतर पुढं भविष्यामध्ये त्याच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्याला ते आजार होत नाही लहानपणी डोस दिल्यानंतर. तशी ही बियाण्याला दिलेली लस आहे, तर जेणेकरून त्याच्या पुढच्या याच्यामध्ये त्याला कीड रोग येऊ नये किंवा त्याला दुसरे काही इजा होऊ नये. ही बीज प्रक्रिया दोन प्रकारची. पहिलं म्हणजे रासायनिक बीज प्रक्रिया, त्याच्यामध्ये आपण थायरम किंवा कॅप्टन हे चोळतो, त्याच्यामध्ये बुरशीनाशक वगैरे चोळतो की जेणेकरून बुरशीजन्य आजार जे बियाण्यामार्फत वगैरे होतात ते होत नाही. आणि दुसरी बीज प्रक्रिया आहे ती जैविक बीज प्रक्रिया म्हणतो आपण त्याला. ते जैविक बीज प्रक्रियामध्ये आपल्याला माहिती आहे का ते स्फुरद विरघळणारे जीवाणू, रायझोबियम, PSB, potassium विरघळणारे जीवाणू, ह्याचे जे आहे मिश्रण याची आपण बीज प्रक्रिया करतो. तर याच्यातून पुढं जे काही <clears throat> अन्नद्रव्य जे लागतं पिकांना तर त्याच्यामध्ये बचत होते. ती बचत कशी होती, आपण दरवेळेस पिकाला खत टाकत असतो आणि हे खत टाकत असताना त्याच्यातलं 30-40% खत पिकाला उपलब्ध होतं आणि 60-70% खत हे जमिनीमध्ये फिक्स होतं किंवा पाण्याबरोबर वाहून जातं. मग हे जे खत जमिनीमध्ये असतं हे खत उपलब्ध करून देण्याचं काम हे जीवाणू करत असतात. त्याच्यामुळे ही बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे.
नंतर आपल्याला माती संवर्धनाची जबाबदारी आली की नाही, परंतु तिच्याकडेच कोणाचं लक्ष नाही. आपण फक्त जमिनीवर पाहतो, जसं भोर साहेब म्हणले, कीड आली, त्यानंतर आपण मोठमोठे औषधं मारतो, परंतु लक्षात घ्या, आपण एक दारुड्यासारखं ॲडिक्ट झालेलो आहे. ॲडिक्ट म्हणजे काय, एकदा दारूच्या त्यातलं गोळा लागातो, गोळा लागातो, प्यायला सुरुवात झाली तर तसं आपल्या शेतीच्या बाबतीत झाली. त्याचं कारण एक उदाहरण देतो तुम्हाला. मक्याचं बी घेतलं, आता मी नाव घेत नाही कंपनीचे, कारण काय ते घेणं योग्य नाही असं, कारण मी अजून नोकरीमध्ये आहे. तर ही कंपनी तुम्हाला बी देते, त्याबरोबर मग त्या कंपनीचं म्हणजे कुठल्या बाहेरच्या देशाचे, त्याच्यातले अमेरिकन लष्करी आळी पण त्यांचीच, आणि अमेरिकन लष्करी आळी मारायला औषध आहे त्यांचंच कोरोजन. लक्षात घ्या, म्हणजे काय झालंय की हेच कोरोजन जर तुम्ही मारत राहिले सारखे तर एक दिवस किंवा एक वर्ष किंवा अजून काही 4-5 वर्षांनी ना ह्या नवीन जोडप्यांना पोरच होणार नाही. ही एक तुम्हाला धोक्याची घंटा. आणि मुरघास मुरघास मुरघास, अहो पार ऊसाचा मुरघास, म्हणजे चाललंय पुढं काय? अहो पूर्वी इरवड असायचं, आता तुम्ही याच्यात माझी भाषा तुम्हाला समजत, इरवड असायचं, मूग मटकी चवळी सगळं असायचं इरवडमध्ये, द्विदल सगळे असायचे. आणि हे भूस होतं, शुक्राची चांदणी बरोबर ती म्हातारे लोक त्या बैलाला ती घालायची भूस आणि किंवा गायांना वगैरे घालायचे, आणि त्याच्यातून जे काही अन्नद्रव्य किंवा जे काही त्यांचं पोषण होतं ते मिळत नाही. आता उठसूट घाल मुरघास, घाल मुरघास. त्याच्यामुळं काय माहिती का, पुढं सुद्धा मी सांगतो की आपला शेतकरी ज्याच्यावर अवलंबून आहे सध्या दुधावर, ते सुद्धा संकट यापुढे धोक्याचं असणार आहे, ही सुद्धा धोक्याची घंटी. त्यामुळं जे आपलं आहे ना थोडंसं त्याच्याकडे लक्ष द्यावं.
तर यावेळी आंबी खालसा, माळेगाव पठार, घारगाव, माहुली, सावरगाव घुले, बोरबन, कोठे, तांगडी आदी भागातील शेतकरी व कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.